त्याच्यामध्ये. तर आपण हे पूर्ण ऍड करतो त्याच्यामध्ये, माहिती आहे का, आपण काढून वगैरे काही ठेवत नाहीत आणि काढायची गरज पण नाहीये
त्रास नाही का होत?
नाही नाही, काही नाही, आ, सव लागली राहते ना ताई. हे असे तिळ टाकायचे.
अच्छा, त्यावर ना.
हा, पुन्हा डबल, पुन्हा अशी थापायची.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे परभणीमध्ये. परभणीमधला विराट जगदंबा या हॉटेलमध्ये माझ्या समोर पाहू शकता हे kandoori mutton आहे.
त्याच्यामध्ये.
अस्सल गावरानी चुलीवरचं kandoori mutton आहे. हे कसं बनवलं जाते आणि सोबतच याची चुलीवरची भाकर कशी बनवली जाते त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
हे बघा, आता आपण बनवत आहोत सोळा किलो kandoori mutton. त्याच्यामध्ये सर्वात पहिले जाईन बघा ऑइल, वन के जी ऑइल आहे हे. आता हे बघा, याच्यामध्ये जाईल आपला कांदा. सूप आहे का पूर्ण त्याच्यामध्ये आपण ऍड करणार, कारण की आपला टेस्ट माहिती आहे का सेम राहायला पाहिजे, ओरिजिनल टेस्ट. कांदा आता झालेला आहे भाजून. आता आपण त्यामध्ये ऍड करू दीड किलो अद्रक लसूण पेस्ट. आता लगेच आता हळद आणि मीठ, कोथमीर. आता लगेच आपलं कंदुरी मटनचं जे सोळा किलो मटन आहे ते आपण ऍड करू याच्यामध्ये. कंदुरी मटनमध्ये आपण यूज करतो ना दोन्ही सोबत बोटी पण ऍड होते त्यात.
हे जे आपण बॉईल करून स्वच्छ धुतलेलं ते.
यस यस तीस. त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही, कारण की याचा अंगचं पाणी सुटतंय त्याला, त्याच्यामुळे आपण याला वीस मिनिटं झाकून ठेवूयात. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं त्याच्यामध्ये पाणी वगैरे ऍड नाही करायचं, कारण त्याचं स्वतःचं पाणी त्याला सुटते, त्याचं अंगचं पाणी जे असते ना, ते बघा आता पाणी सुटलेलं आहे त्याला. आणि आपण जे डायरेक्ट पाणी कधीच नाही टाकायचं मटनमध्ये, डायरेक्ट पाणी टाकताना तर तुम्हाला चव लागणार नाही. काही काही टिप्स असतात त्या म्हणजे माहिती पाहिजे. आणखी ज्याला फक्त अर्धा तास लागेल आपल्या उकडसाठी.
आपण माहिती आहे का ऑइल माहिती आहे का त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. आणि आता आपण माहिती आहे का मेन प्रोसेस जी आहे का भंगा बनवणं म्हणजे ग्रेव्ही, त्याची कंदुरी मटनची ग्रेव्ही, त्याच्यामध्ये आपण ऍड करू आता ऑनियन सगळ्यात पहिले, म्हणजेच कांदा.
उकळी.
याला आता मग चांगलं ब्राऊन करून घेऊयात. तर आता आपला माहिती आहे का कांदा झालेला आहे सगळा लाल. आता आपण त्याच्यामध्ये ऍड करू अद्रक लसूण पेस्ट. याला पण आता आपण माहिती आहे का चांगलं भाजून घेऊयात. आता आपलं झालेलं आहे बघा हे कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट भाजून. आता आपण याच्यामध्ये ऍड करू मसाले जे आपण माहिती आहे इथंच बनवतो सगळे हॉटेललाच, आपण बाहेरून काहीच आणत नाहीत, सगळे इथंच बनवतो आपण. धनिया पावडर वगैरे, मिरची पावडर वगैरे. या इकडं पलटी करा.
अ, आता या मसाल्यामध्ये काय काय होतं?
याच्यामध्ये मी ताई तुम्हाला थोडे आयटम सांगू शकतो, पूर्ण सांगू शकत नाही, कारण की याच्यामध्ये असतं ऑनियन, खोबरा, खसखस, काजू कणी वगैरे.
हम्म. हा हा.
आणखीन काय आयटम असं मी तुम्हाला पूर्ण शेअर करू शकत नाही. नाही नाही सर, हे हे फक्त स्पेशल बंगा ग्रेव्हीसाठी यूज होतो. बस बस. आता आपण याला कमीत कमी दहा मिनिटं माहिती का परतणार आहोत, कारण की चांगलं ते त्याचं ऑइल सुटेपर्यंत.
मग दादा तुझं नाव काय आहे?
ताई माझं नाव आहे अमर मानवते.
अच्छा, आणि मग तू ह्या क्षेत्रामध्ये अ, कधीपासून आहेस?
ताई मी या क्षेत्रामध्ये आहे दोन हजार नऊ पासून. माझं स्टार्ट म्हणजे जालना, रामनगर फिरोजा धाबा.
अच्छा.
त्यानंतर मी सलग हैदराबादला गेलो, आठ दहा वर्ष तिथं काम केलं. नंतर माझं मॅरेज वगैरे झालं. मग आता मला वाटलं कशाला इकडे तिकडे फिरावं, म्हणून इथंच सेट झालो आहे.
अच्छा.
हो सर, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागतं, कारण की आपले जे मसाले आहेत ना खाली चिपकू नये म्हणून. आणखीन त्याला आपण मध्ये थोडं परतून घेऊयात. मग पुन्हा जे आपलं मेन सूप आहे का पूर्ण त्याच्यामध्ये आपण ॲड करणार, कारण की आपला टेस्ट माहिती आहे का सेम राहायला पाहिजे, ओरिजिनल टेस्ट
हम्म. बोला.
जे असतो ना माहिती आहे का स्वाद इथं असतो माहिती आहे का, जे सूप असतं ना ते असतं ओरिजिनल. हे जर तुम्ही ॲड नाही केलं याच्यात तर मग तुम्हाला चवच नाही लागणार, हे असते मेन. तर आपण हे पूर्ण ॲड करतो त्याच्यामध्ये माहिती आहे का, आपण काढून वगैरे काही ठेवत नाहीत आणि काढायची गरज पण नाही आहे, कारण की मग तो टेस्ट तुम्हाला भेटणार नाही काढल्यावर.
अ, नमस्ते ताई, अ, काय नाव आहे तुमचं?
नमस्ते. द्रुपदा माणिकराव बारगुन.
अच्छा, मग आता काय बनवत आहोत आपण?
बाजरी.
बाजरीच्या भाकरी.
हो, बाजरीच्या भाकरी.
अच्छा, कशा बनवतात?
हे असं पीठ घ्यायचं.
अच्छा, हे बाजरीचं पीठ आहे का?
हा, बाजरीचं पीठ आहे, हे पाणी आहे, असं चुरायचं. चुरणं झाल्यावर
आणि मग आता हे चुलीवरच्या भाकरी आहेत.
हा हा चुलीवरल्या भाकरी येतात. असं उंडाचं,
बाजरीच्या भाकरीमध्ये आणि अ, ज्वारीच्या भाकरीमध्ये काय फरक असतो?
कारण की ही बाजरी आहे, थोडं मीठ टाकलं ना चवदार लागते. ती ज्वारी आहे आपली.
अच्छा.
हा, तिला तिळ लावून भाजलं पुन्हा चवदार लागते. ती नुसती उंडा लावायचा आणि ज्वारी टा भा- भाकरी करायची. आणि ही बाजरी आहे ना, हिला तिळ लावून लागतात, थोडं मीठ टाकणं लागते.
अच्छा, मीठ टाकतात त्यामध्ये.
हा, चव लागते.
आणि मग त्याला आता
हे असं करायचं, पण असं पीठ घ्यायचं, असं टाकायचं, हा, पण असं थापायचं.
खाली चिटकू नये म्हणून. आणि मग हे चुलीवरचा स्वयंपाकाने त्रास नाही का होत?
नाही नाही, काय नाही, आ, चव लागली राहते ना ताई. हे असे तिळ टाकायचे.
अच्छा, त्यावरनं तीळ.
हा, पुन्हा डबल, पुन्हा अशी थापायची. अशी थापणं झाल्यावर मग तव्यावर टाक, एवढी करायची आणि अशी तव्यावर टाकायची.
अच्छा, आणि त्यावरनं पाणी लावायचं.
पुन्हा मग थोडं झालं ना पाणी लावायचं.
काय फरक असतो गॅसवरच्या अ, भाकरीवर आणि आपल्या चुलीवरच्या?
चुलीवरली खमंग लागते आणि गॅसवरली नाही खमंग लागत तेवढी. म्हणजे चुलीवर कसा गॅसवरच करायला.
अच्छा, आजकाल सगळेजण गॅसवरच बनवतात ना?
हा, एवढं हे चुलीवरलं कसं आहे, आपण थापली ना आरावर कडक भाजतो आणि गॅसवर कसं आहे कडक भाकर होत नाही, तेवढी चवदार लागत नाही.
हम्म हम्म.
जशी चुलीवरली चवदार लागते का तशी गॅसवर चवदार लागत नाही.
अच्छा.
हा, असं आहे.
माझं नाव आहे संतोष मस्के आणि माझ्या हॉटेलचा पत्ता आहे जिंतूर रोड, परभणी.
अच्छा, आणि या हॉटेल लाईन मध्ये तुमची सुरुवात कशी झालेली आहे?
दहा वर्ष मी अगोदर हॉटेल लाईनला काम केलेलं आहे लातूर ठिकाणी, त्यामुळे मी स्वतःच चालू केले आता.
अच्छा. अच्छा, याआधी तुम्ही दहा वर्ष लातूरमध्ये लातूरला.
दहा वर्ष होतो लातूरला मी. लातूर.
आणि मग हे कंदुरी काय असते नेमकं?
कंदुरी कंदुरी मटण म्हणजे कसं एक स्पेशल कंदुरी मटण म्हणजे एक पूर्ण बोकड असते आणि त्याची एक चवच वेगळी असते त्याची.
हम्म.
आणि हे खाण्यासाठी भरपूर जणांची इच्छा असते, पण हे असं भेटत नसते कुठं. म्हणून आपण काय केलं, परभणीमध्ये भरपूर हॉटेल आहेत, हॉटेलमध्ये सगळं कॉमन झालेलं आहे. मग परभणीमध्ये मी हे सुरुवात करायचा विचार केला आणि हे चालू केलं आणि पूर्ण सगळं जे काय आहे ते आपल्या हॉटेलवरच होतं. इथं पूर्ण एक बोकड वगैरे आणून इथंच कटिंग होते, इथं सगळं होते आणि पूर्ण सगळं इथे तयार करतो आपण.
आणि हे मसाले तुम्ही अ, घरी बनवतात?
घरी बनवतात आपण, घरी घरी घरी.
नाही, बिझनेसच्या वेळेस म्हणजे कसं, मी अगोदर सांगितलं तुम्हाला की मी कामावर होतो दुसरीकडे. कल्पना आली अशी की बघू म्हणलं आपण पण करून पाहू म्हणलं, आणि ते केल्यामुळं काय फरक पडतंय. आणि बिझनेस कसं प्रत्येकाने करायला पाहिजे. प्रत्येकाला काही आता नोकऱ्या वगैरे लागणार काही नाहीत, आपलं आपलं स्वतःचं का असं ना काही ना काही असो ना, भले त्याच्यात दोनशे उरो का दहा हजार उरो, पण आपलं स्वतःचं पाहिजे म्हणून मी स्टार्ट केलं.
आणि या हॉटेलमध्ये काय काय मिळतं?
आपल्या हॉटेलमध्ये हे तर kandoori mutton संडेला असतं स्पेशल म्हणून, पण रेग्युलरली असं पण आपल्याकडे दुसरे काही आहेत की आपल्या हॉटेलची स्पेशालिटी, आपल्याकडे बिर्याणी जी आहे एक नंबर भेटते बिर्याणी, चिकन दम बिर्याणी भेटते, त्याच्यानंतर तंगडी कबाब भेटतो, त्याच्यानंतर सी टी आर भेटतो. आणि व्हेजमध्ये आपल्याकडे एक चना गार्लिक, चना राय आणि शेवगा हे आपल्याकडे फेमस आहे. आपल्याकडे भाकरी चुलीवरच्या असतात, बाजरीच्या भाकरी, त्याला पूर्ण असं तीळ लावून मोठ्या भाक कडक कडक भाकरी एकदम.
हा हा आणि काय प्राइस आहे, स्टार्टिंग प्राइस वगैरे?
प्राईज म्हणजे एकदम कॉमन प्राईज आहे, दोनशे वीस रुपयाला आपण एक प्लेट मटण देत होतो आपण.
हम्म.
भाकरी वगैरे त्याचे चार्जेस वेगळे असतात, पण असं काही थाळी वगैरे आणखी चालू केली नाही आपण, ते नंतरच्या पुढच्या पुढे बघू.
आणि इथला पत्ता काय आहे?
माझ्या हॉटेलचा पत्ता आहे जिंतूर, भारतनगरचा कॅनलचा जो पूल आहे तो पूल क्रॉस केला की उजव्या हाताला चिटकूनच हॉटेल विराज जगदंबा, जिंतूर रोड, परभणी.
अच्छा, आणि मग हे कंदुरी कधी कधी असते?
हे फक्त रविवारी असते, पण काही कस्टमरच्या आग्रहास्तव मी आता हे बुधवारी पण लवकरच चालू करणार आहे, आणि झालं तर ह्या बुधवारी आपल्याकडे शं म्हणजे चालू होईल.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण kandoori mutton कशा पद्धतीने बनवलं जातं ते पाहिलं आहोत. आणि या या ठिकाणी नॉनव्हेजच नाही तर व्हेज पण मिळतं. आणि मी व्हेजिटेरियन असल्यामुळे मी पनीरची डिश मागवलेली आहे, पराठा आहे आणि सोबत यांनी कांदा आणि लिंबू पण दिलाय. तर मी मस्त असा लिंबू पिळते. हा हा मस्त असं पनीर त्यांनी फ्राय केलंय. मसाल्याची टेस्ट एकदम छान आहे. आणि त्यावर तुम्ही पाहू शकता पनीर किसून टाकले, बटर पण टाकलेलं आहे आणि पनीर पराठा आहे तो पण खूप छान असं व्यवस्थित भाजण्यात आलेला आहे. जर तुम्हाला स्पेशल कंदुरी खायची असेल तर या विराज जगदंबा हॉटेलला दर रविवारी नक्की व्हिजिट करा. आणि सोबतच या ठिकाणी खूप मस्त असं व्हेज पण मिळतं, तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुम्हाला इथले सर्वच पदार्थ आवडतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.